मित्र शिक्षक हो, सर्वप्रथम आपण स्वतःला एक मोठा सन्मान द्यायला हवा, कारण आपण शिक्षक आहोत. शिक्षक म्हणजे फक्त ज्ञान देणारा नाही, तर संपूर्ण समाजाला दिशा देणारा दीपस्तंभ आहे. आज आपण सर्वजण टीईटी परीक्षेच्या विषयावर एकत्र आलो आहोत. टीईटी ही फक्त एक परीक्षा नाही, तर आपल्या शिक्षक म्हणून असलेल्या पात्रतेला अधोरेखित करणारी एक पायरी आहे. अनेकदा या परीक्षेबाबत भीती, ताण, काळजी आपल्याला जाणवते. पण लक्षात ठेवा, टीईटी म्हणजे अडथळा नाही, तर आपल्या करिअरच्या प्रवासातील एक पाऊल आहे. दिलासा देणारी गोष्ट म्हणजे सरकारकडून वेळोवेळी नियम, सुधारणा व बदल होत असतात आणि प्रत्येक वेळी शिक्षकांना न्याय मिळालेला आहे. आपण मेहनत घेतल्यास व तयारी ठाम केली तर यश नक्कीच मिळणार आहे. लक्षात ठेवा, टीईटीमध्ये फक्त आपल्या अध्यापन कौशल्याची चाचणी घेतली जाते. यात कठीण प्रश्नांपेक्षा समज, विश्लेषण आणि शिकवण्याची पद्धत महत्त्वाची असते. म्हणूनच घाबरून नव्हे तर आत्मविश्वासाने परीक्षेला सामोरे जा. प्रिय शिक्षक हो, आपण रोज विद्यार्थ्यांना शिकवतो, मेहनत केली तर यश मिळते. आज हेच वाक्य आपण स्वतःवर लागू करूया. टीईटीमुळे आपल्याला शिक्षक म्हणून कायमस्वरूपी संधी मिळते, आपल्या हक्काची नोकरी पक्की होते. आज महाराष्ट्र सरकारने व शिक्षण विभागाने शिक्षकांच्या मागण्यांची दखल घेतली आहे. अनेक वेळा विलंब झाला, गोंधळ झाला, तरी शेवटी शिक्षकांच्या हिताचा निर्णय झालेला आहे. त्यामुळे आपण निश्चिंत राहावे. आपल्या मेहनतीला कधीही वाया जाऊ देणार नाहीत. शिक्षकांसाठीच्या जागा नेहमीच खुल्या असतात. टीईटी पास झाल्यावर आपल्यासाठी संधीची दारे उघडतात. आपण जे समाजाला घडवतो, त्याच समाजाने आपल्याला मान, सन्मान आणि सुरक्षितता दिलीच पाहिजे. टीईटी पास होणे म्हणजे फक्त प्रमाणपत्र नव्हे, तर आयुष्यभराची खात्री आहे. प्रिय शिक्षक हो, आज आपण सगळे एकत्र आलोय कारण आपल्या जीवनात एक महत्त्वाची गोष्ट आहे, टीईटी परीक्षा. टीईटी म्हणजे टीचर एलिजिबिलिटी टेस्ट. नाव जरी मोठं वाटत असलं, तरी ही परीक्षा म्हणजे आपल्या मेहनतीचं प्रमाणपत्र आहे. सर्वप्रथम आपण लक्षात ठेवूया, शिक्षक होणं ही नुसती नोकरी नाही, तर ती एक महान जबाबदारी आहे. आपण समाजात कितीही बदल बघितले, तरी प्रत्येक बदलाची सुरुवात वर्गखोल्यातूनच होते. डॉक्टर, इंजिनियर, वकील, नेता सगळे आधी एका शिक्षकाकडे शिकूनच घडतात. म्हणून शिक्षकाचे स्थान कुणीही हिरावू शकत नाही. टीईटी परीक्षा म्हणजे आपण खरेच मुलांना शिकवण्यासाठी पात्र आहोत का, हे दाखवणारी चाचणी आहे. यात कठीण गणित नाही, तर आपले शैक्षणिक ज्ञान व अध्यापन पद्धती तपासली जाते. आपण रोज विद्यार्थ्यांना सांगतो, घाबरू नका, आत्मविश्वास ठेवा. आज तीच गोष्ट आपल्याला लागू करायची आहे.
सरकारने वेळोवेळी परीक्षा नियमात सुधारणा केल्या आहेत. शिक्षकांच्या मागण्या मान्य करून निकालांमध्ये पारदर्शकता आणली आहे. एकदा टीईटी पास झाल्यावर त्याचे प्रमाणपत्र अनेक वर्ष वैध राहते. म्हणजेच एकदा आपण हे पार केलं की आपल्या पुढचं आयुष्य सुरक्षित होतं. असंच एक प्रेरणादायी उदाहरण तुम्हाला सांगतो. एकदा एका गावात दोन शिक्षक होते. एकाने म्हटले, ही टीईटी खूप अवघड आहे, मला नाही जमणार. दुसऱ्याने मात्र रोज थोडा वेळ काढून तयारी केली, जुन्या प्रश्नपत्रिका सोडवल्या आणि आत्मविश्वास ठेवला. निकाल लागला आणि दुसरा शिक्षक पास झाला. गावात सर्वांनी त्याचा मान केला. लक्षात ठेवा, यश मिळवणारा तोच असतो जो हार न मानता प्रयत्न करतो. मित्र शिक्षक हो, आपली मेहनत, आपली पात्रता आणि आपली धडपड वाया जाणार नाही. आजचा संघर्ष म्हणजे उद्याची शाश्वती. परीक्षा म्हणजे भीती नाही, परीक्षा म्हणजे संधी आहे. टीईटी म्हणजे अडथळा नाही, तर आपल्या भविष्याकडे नेणारा पूल आहे. शेवटी हे वाक्य प्रत्येकाने मनात ठेवावं. मी शिक्षक आहे, माझी मेहनत वाया जाणार नाही. टीईटीमध्ये मी नक्कीच यशस्वी होणार. धन्यवाद.